Audio Jungle.
आपल्याला माहिती आहे की उद्याच्या सात मेला आपण सोलापूर खासदारकीच्या उमेदवारासाठी मतदान करणार आहोत. मित्रांनो, लक्षात घेतलं पाहिजे, उद्याची निवडणूक ही खासदारकीची आहे. आपलं मतदान कमळाला म्हणजे रामभाऊ सातपुतेंना दिल्यानंतर देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींना ते मतदान जाणार आहे. परंतु आज विरोधक केविलवाणा प्रयत्न करत आहेत, ते गल्लीच्या मुद्द्यावरती तुमच्या समोर येऊन विकासाच्या खोटा प्रचार करून तुमच्याकडनं मतं मागत आहेत. तुम्ही त्यांच्या कुठल्याही प्रचाराला भूलथापाला बळी पडायचं नाही आहे. तुम्ही आम्ही सर्वांनी मागच्या दोन हजार चौदा पासून मोदीजींचं सरकार निवडून दिलं. आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे की सोलापूरचा कायापालट कशा पद्धतीने होत आहे. विरोधकांनी जर चष्माच जर द्वेषाचा लावला असेल तर त्यांना सोलापूरचा विकास झालेला कधीच दिसणार नाही. पण तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलं पाहिजे मित्रांनो, सोलापूरला जोडणारे सगळे रस्ते असेल, सोलापूरला जोडणारे वंदे भारतच्या माध्यमातून विविध ट्रेन असतील, सोलापूरच्या हद्दवाढ भागातली ड्रेनेज लाईन असेल, सोलापूरच्या पिण्याच्या पाण्यासाठी दुहेरी पाईपलाईनचं काम असेल, ह्या सगळे कामं फक्त आणि फक्त देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहेत. एवढे सगळे कामं मागच्या पाच वर्षात दहा वर्षात होत असताना ज्यांनी चाळीस वर्ष फक्त एका उजनीच्या पाईपलाईनवरती मतं मागितले, आज ते आपल्याला विकासाच्या गप्पा मारतायत. तुम्ही आम्ही ठरवलं पाहिजे ह्यांच्या पाठीशी आपण जायचं का विकास करणाऱ्या नरेंद्र मोदी साहेबांच्या मागे जायचं. मी अभिमानाने सांगतो की नरेंद्र मोदी साहेब हे देशात नाही तर जगातलं एकमेव असं नेतृत्व आहे जे स्वतः कामाचं भूमिपूजन करतात आणि पाच वर्षात ते कामाचं उद्घाटन सुद्धा करतात. तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलंय की ज्या वेळेस त्या रेनगरच्या घरकुल योजनेचं भूमिपूजन करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आले होते, पाच वर्षात जवळपास पंधरा हजार घरं त्यांनी पूर्ण केली आणि घरं पूर्ण केल्यानंतर त्याच्या चाव्या द्यायला सुद्धा आदरणीय प्रधानमंत्री आले होते. त्यावेळी ज्या आडम मास्तर साहेबांनी, जे एक सिनियर आमदार आहेत, त्यांनी मोदीजींचं पोट भरून कौतुक केलं होतं. मग असं आडम मास्तर साहेब नेमकं काय घडलं की तुम्हाला दोन महिन्यातच भारतीय जनता पार्टी चुकीची वाटू लागली, तुम्हाला मोदीजींचा विकास दिसू नाही शकला. नेमकं तुमच्या मनात चाललं काय, तुम्ही कशासाठी तुमची भूमिका बदलताय? सोलापूरकर सुज्ञ आहेत, त्यांना माहित आहे तुम्ही कुठलं आमिष डोळ्यासमोर ठेवून त्यांच्यासोबत जात आहे. कालपर्यंत तुम्ही काँग्रेसला कट्टर विरोध करत होतात. मित्रांनो, आपण लक्षात घेतलं पाहिजे, एमआयएम सरकार डुक्करुद्दीन ओवेसी भाडको, त्या ओवेसीचा एमआयएम सरकार नालायक पक्ष जो सोलापूरमध्ये विष पसरवतो, जो मागच्या दहा वर्षापासून काँग्रेस किती नालायक आहे म्हणून सांगून तुमच्या समोर येतं, तो एमआयएम सरकार नीच पक्ष आज काँग्रेसला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करताय.
मित्रांनो, विचार केला पाहिजे, त्यांना काँग्रेसला निवडून द्यायचं नाहीये, त्यांना फक्त मोदीजींना हरवायचं आहे. मोदीजींना हरवण्यासाठी ते एकत्र होत आहेत. मग तुमची आमची जबाबदारी नाही आहे का एक होण्याची? होणार ना सगळेजण तुम्ही एक? सांगा मला जबाबदारी ना. एकही हिंदूचं मत वाया गेलं नाही पाहिजे. केवळ निवडणुका आले की हिंदू दिसतात, इतर वेळेस मात्र इतर धर्मांचे लालन चालन केले जातं. काय झालंय ते परवा कर्नाटकात काँग्रेसच्या माजी नगरसेवकाची नेहा हिरेमठ आपली भगिनी, तिची मुसलमानांनी निर्घृण हत्या केली. काय केलंय काँग्रेसचं सरकार आहे ते कर्नाटकामध्ये. आणि इकडे मदत मागितली जाती, प्रचार केला जातोय की सोलापूरची लेक म्हणून मतदान करा. मित्रांनो, सोलापूरची लेक नाही, घरातली लेक सुरक्षित ठेवायचं असेल तर मोदीजींच्या पाठीमागे आपण राहिलं पाहिजे. ठरवत आहे ना तुम्ही घरातली लेक सुरक्षित ठेवायचे. आपल्यासाठी भगवाधारी येत आहेत, भगवाधारी योगीनाथ आदित्यनाथ आपल्यासाठी येत आहेत. एक हिंदू नेहा हिरेमठची हत्या होती, आपण हिंदू एकवटत नाही. हीच जर एखादी मुसलमान परिवारातली जर महिला असती तर संपूर्ण मुस्लिम धर्म एकवटला असता. फक्त आपण सहन करतो म्हणून आपण गप्प राहतो आणि याचाच फायदा ते दिवसेंदिवस घेत आहेत. येणाऱ्या काळात जशास तसं उत्तर दिलं पाहिजे. देणार ना सगळेजण जशास तसं उत्तर? मी तुमचा भाऊ म्हणून येणाऱ्या काळात तुमच्या सोबत असेल. आपण ताकदीने जे जिहादी वृत्तीचे आहेत, जे आपल्या आया बहिणींवरती नजर उचलतात, त्यांचा आपण बंदोबस्त केला पाहिजे. मोदीजींच्या माध्यमातून भरपूर विकास झाला. हे विकास कामं करत असताना आपण आपल्या धर्म कर्तव्य धर्मरक्षकालाही प्राधान्य दिलं पाहिजे. काय प्रचार करतात? धर्माच्या नावावर मतं मागतात, विकासाचं बोला, चिमणी पाडली विमान उडलं नाही. अरे वेड्यांनो, चिमणी आम्ही नाही पाडली, चिमणी कोर्टाने पाडायला सांगितली. तुम्हाला दिसत नाही का तिकडे विमानतळावरती कामं चालू आहेत ते? पुढच्या सहा महिन्याच्या आत मुंबईला विमान उडेल, तिरुपतीला विमान पडेल, हे मोदीजींची गॅरंटी आहे. आमच्या I T park सोलापुरातल्या युवकांना उपलब्ध होण्यासाठी मोदीजी फडणवीस साहेब प्रयत्न करतायत. त्यासाठी हा सोलापूरचा होटगी रोडचा विमानतळ सुरू होणं गरजेचं आहे. जे तयार आहे त्याच्या मागं सोडायचं, बोरामणीच्या मागं लागायचं, हे केवळ द्वेषाचं आणि दिशाभूल करण्याचं राजकारण आहे. सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. मोदी की गॅरंटी म्हणजे विकासाची गॅरंटी. दोन हजार चौदाला मोदीजींनी सांगितलं की मी सगळे स्वप्न हिंदूंचे पूर्ण करणार. बांधवांनो, लक्षात घेतलं पाहिजे. साडेपाचशे वर्षापूर्वी कोण कुठला मुघल आला, आपल्या हिंदूंचा राम मंदिर त्यांनी पाडलं. पिढ्यान पिढ्या आपण संघर्ष केला की आपला राम मंदिर त्या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे. पण कोणी मायका लाल पुढे येऊन आपल्यासाठी प्रयत्न केला नाही. मागच्या सत्तर वर्ष काँग्रेस ते पूर्ण करू शकलं नाही. परंतु ज्यावेळेस हिंदू जननायक नरेंद्र मोदी साहेबांचं सत्कार आलं, त्यांनी पूर्ण भूमिपूजन तर केलंच केलं, त्याचबरोबर त्यांनी राम मंदिरचं राम मंदिरचं लोकार्पण सुद्धा त्यांच्या काळात झालेलं आहे. तुम्ही आम्ही अभिमानाने बघितलंय की कालच्या बावीस जानेवारीला संपूर्ण हेवा वाटणारा राम मंदिर त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. हेच गोष्ट कुठेतरी त्या ओवेसीच्या मनात खुपते, जिहादी मुसलमानांच्या मनात खुपते. मित्रांनो, आपण लक्षात घेतलं पाहिजे, जो हिंदूंच्या बाजूला राहिला आपण त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहिले. ओवेसी सरकार जर जातीवादी जर सोलापुरात हे करायला लागला तर काल परवा जे पूर्व भागातलं साखरपेठ बघ जे बघता बघता शक्करपेठ झालं ते उद्याच्या काळात मित्रांनो सोलापूर पूर्ण एमआयएम गिळंकृत केल्याशिवाय राहणार नाही. हिंदूंनो पेटून उठायची गरज आहे. आपण सगळ्यांनी ताकदीने मोदीजींच्या मागे राहिलं पाहिजे. मी एक बाब या ठिकाणी.